चला पुन्हा सुरुवात करूया आपण. पहिले दोन तीन प्रश्न आहेत ते फास्ट घेऊ आपण. मागच्या वेळेला सुद्धा त्या प्रश्नाच्या वेळेसच गडबड झाली होती बघा. ठीक आहे, पहिला प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्दाची जोडी समानार्थी नाही? ठीक आहे, माहिती आहे तुम्हाला, नौबत डंका समानार्थी आहे, कवाड द्वार समानार्थी आहे, शोषिक पीडित समानार्थी आहे, अगम्य गंभीर ही मात्र समानार्थी नाही. आणि म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपलं येणार आहे, ठीक आहे, डी. ओके, सांगितलेलं आहे मी हे. त्याच्यानंतर नंबर दोन बघा, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्दांची जोडी विरुद्धार्थी शब्दांची आहे? विरुद्धार्थी शब्दांची आहे. पोषण उपोषण, ठीक आहे, विरुद्धार्थी आहेत. सध्या विरुद्धार्थी नाही आहेत. सध्या तूर्त समानार्थी आहेत. वेचक वेदक, ठीक आहे, हे पण विरुद्धार्थी नाही आहेत. ठीक आहे, आणि द्रुत मंद हे मात्र विरुद्धार्थी आहेत. द्रुत म्हणजे वेगाने, स्पीड, आपण द्रुतगती महामार्ग म्हणतो, आणि मंद म्हणजे मंद. ओके, नेक्स्ट, पुढील वाक्यात शुद्धलेखनाच्या एकूण किती चुका झालेल्या आहेत? ठीक आहे, बघा, माझ्या खणखणीत आवाजाने आणि ठणठणीत भाषणाने सारी सभा दणाणूनच टाकली. आता याच्यामध्ये बघा, खणखणीत मधला नी हे एक पहिली चूक आहे, नी दीर्घ पाहिजे. ठीक आहे, ठणठणीत मधला नी दीर्घ पाहिजे. ठीक आहे, भाषणाने दणाणून, दणाणून मधला नू, ठीक आहे, नळाचा नाही बाणाचा पाहिजे. अशा एकूण तीन चुका याच्यामध्ये झालेल्या आहेत. ओके, इथपर्यंत आलो होतो आपण, क्लिअर. चला नेक्स्ट, पुढील शब्दसमूहाबद्दल योग्य पर्याय निवडा. हे किंवा ते असे अनिश्चित, ठीक आहे, त्याला आपण काय म्हणतो? हे किंवा ते असे अनिश्चित त्याला आपण काय म्हणतो? ठीक आहे, बघा, वैकल्पिक, व्यवहार शून्य, संक्रमक, वैधानिक, काय म्हणणार आपण त्याला? सांगा बरं, त्याला आपण काय म्हणणार, सांगता येईल का? हां, हे किंवा ते वैकल्पिक, विकल्पबोधक प्रधानत्व सूचक तुम्हाला माहिती आहेत. जीव आणि अव्यय दोन शब्दांना वाक्यांना जोडतात आणि आपल्यासमोर विकल्प ठेवतात, हे किंवा ते किंवा त्या दोनपैकी एक कोणते तरी असा पर्याय सूचित करतात. ओके, मग ते त्या काय उत्तर येणार त्याचं? वैकल्पिक. काय उत्तर येणार? वैकल्पिक. ठीक आहे, नेक्स्ट, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्दाची सुरुवात दंत तालव्य वर्णाने सुरू झाली नाही? ठीक आहे, आता लक्ष द्या, दंत तालव्य वर्णाने सुरू न झालेला आपल्याला, ठीक आहे, वर्ण बघायचा आहे, तो शब्द बघायचा आहे. चामडे, बघा एक लक्षात घ्या, तालव्य ज्या वेळेला आपण उच्चार करतो, पहिली तर गोष्ट हे लक्षात घ्या की चारच वर्ण आहेत दुसऱ्या वर्गामधले की ज्यांचे उच्चार तालव्य आणि दंत तालव्य होतात. च, च, छ, ज आणि झ हे चारच वर्ण असे आहेत की ज्यांचे उच्चार दोन प्रकारे होतात, एक तालव्य आणि दुसरं दंत तालव्य. ओके, मग आता बघा, ज्या वेळेला उच्चार तालव्य असतो त्यावेळेला आपल्या जिभेचा स्पर्श कठोर तालूला होतो, बरोबर आहे. समोरचे दाताचा जो भाग आहे दात, त्याच्या मागे थोडंसं कठोर तालूला, ठीक आहे. आणि तिथे तालव्य उच्चार ज्या वेळेला च छ ज झ यांचा होतो त्यावेळेला त्या उच्चारामध्ये शेवटी य येतो. काय येतो? उच्चारामध्ये शेवटी य येतो. आणि ज्या वेळेला दंत तालव्य उच्चार होतो, ज्या वेळेला दंत तालव्य उच्चार होतो त्यावेळेला या च छ ज झ यांच्या उच्चाराच्या अंती शेवटी अ येतो. काय येतो? अ येतो. ठीक आहे. मग आता मला सांगा, चांबडे म्हणतो आपण का चांबडे म्हणतो? चांबडे म्हणजे हा दंत तालव्य उच्चार आहे. हा उच्चार कोणता आहे? दंत तालव्य. जलौघ म्हणतो आपण का जलौघ म्हणतो? ज का ज? ज म्हणजे शेवटी य येते, म्हणजे हा उच्चार जो आहे हा तालव्य आहे. हा उच्चार कोणता आहे? तालव्य. तालव्य उच्चार आहे. हा दंत तालव्य होता. ठीक आहे, शॉर्टमध्ये लिहितो मी दंता, दंत तालव्य. ठीक आहे. त्याच्यानंतर चवदार का चवदार? चवदार. ठीक आहे, म्हणजे इथे सुद्धा हा दंत तालव्य उच्चार आहे. हा सुद्धा उच्चार कसा आहे? दंत तालव्य. झरा की झरा? झ शेवटी य नाही येत, झ अ येतो. ठीक आहे, हा सुद्धा दंत तालव्य आहे, दंत तालव्य. ठीक आहे, मग आता बघा, दंत तालव्य वर्णाने सुरू झालेली नाही असं काय मग? बी. काय? बी. आणि म्हणून जलौघ हे आपलं उत्तर असेल, जलौघ हे आपलं उत्तर असेल. Good afternoon, good afternoon Mukta madam. ठीक आहे, तर चांबडे, चवदार, झरा यांचे उच्चार दंत तालव्य आहेत. जलौघ मध्ये मात्र ज शेवटी य येतो आणि तो तालव्य उच्चार आहे. मग लक्षात ठेवायचं की च छ ज झ हे दुसऱ्या वर्गातली जी व्यंजन आहेत यांचेच उच्चार दोन प्रकारे होतात, एक तालव्य आणि दुसरं दंत तालव्य. ओके, आणि याच्यामध्ये ठीक आहे, जर तालव्य उच्चार असेल तर उच्चाराच्या शेवटी य येतो आणि दंत तालव्य उच्चार असेल तर उच्चाराच्या शेवटी अ येत असतो. ओके, चला नेक्स्ट, नंतरचा प्रश्न बघूया. पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. रस्ता चुकला की दुप्पट चालावे लागते. केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, उद्गारार्थी वाक्य. सांगा बरं उत्तर मला. रस्ता चुकला की दुप्पट चालावे लागते.
सांगा उत्तर, कोण सांगतंय? रस्ता चुकला की दुप्पट चालावे लागते. इथे की हे उभयान्वयी अव्यय वापरलेलं आहे, कोणता आहे त्यावरून ठरवायचं. मुक्ता मॅडम म्हणतात तीन नंबर, बरोबर आहे का? विराज म्हणतात दोन नंबर. ओके, चला त्या निमित्तानं मला कळतंय कोण कोण आलंय म्हणून. ओके, यस, बघा लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या अक्षय. ठीक आहे. रस्ता चुकला की दुप्पट चालावे लागते, याचा अर्थ रस्ता चुकणे ही अट आहे. चुकला तर चालावं लागणार, नाही तर नाही चालावं लागणार. म्हणजे की हे जे आहे इथे हे काय आहे? संकेतबोधक, संकेतबोधक गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय आहे. गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय आहे. ठीक आहे. आणि मग जर गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने दोन वाक्य जोडलेले असतील तर ते मिश्र वाक्य असते. कोणतं वाक्य असते? मिश्र वाक्य असते. रस्ता चुकला की दुप्पट चालावे लागते, नाही चुकला तर चालावा लागत नाही. इथे परिणाम दाखवत नाही, हे लक्षात घ्या इथे की. ठीक आहे, आणि त्यामुळे संयुक्त होणार नाही. रस्ता चुकला की म्हणजे रस्ता चुकणे ही अट आहे. चुकला की दुप्पट चालावे लागेल, नाही तर नाही चालावं लागणार. Okay, yes, next. अपूर्ण वर्तमान काळाचे वाक्य पर्यायातून निवडा. मी सहजपणे लंगडी खेळत असे. आपल्याला अपूर्ण वर्तमान काळ काढायचा आहे. मी सहजपणे लंगडी खेळत असेल ह्या वाक्याचा काळ आहे खेळत असे. ठीक आहे, रीती भूतकाळ. काय आहे? रीती भूतकाळ, रीती भूतकाळ. ओके, मी सहजपणे लंगडी खेळत आहे. खेळत आहे म्हणजे खेळण्याची क्रिया चालू आहे, आणखी पूर्ण झालेली नाही. आणि हाच अपूर्ण, हेच आपलं उत्तर आहे. हाच अपूर्ण काय वर्तमान काळ आहे, अपूर्ण वर्तमान हे आपलं उत्तर आहे. बाकीचे बघू कोणत्या काळामध्ये आहेत. मी सहजपणे लंगडी खेळत असते, खेळत असते रीती वर्तमान, रीती वर्तमान काळ. मी सहजपणे लंगडी खेळते, लंगडी खेळते साधा वर्तमान काळ, साध्या वर्तमान काळामध्ये संयुक्त क्रियापद नसते, मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलेलं आहे. साधा वर्तमान. ठीक आहे, मग आपलं उत्तर काय आहे? मी सहजपणे लंगडी खेळत आहे. खेळत आहे म्हणजे खेळण्याची क्रिया चालू आहे, अपूर्ण आहे. खेळण्याची क्रिया चालू आहे, अपूर्ण आहे. Okay, yes, good afternoon, good afternoon. चला, Prathamesh, Sachin, Mukta madam, Viraj, Akshay, good afternoon everybody. चला नेक्स्ट क्वेश्चन. गोविंदाग्रज हे टोपण नाव कोणाचे आहे? सांगा बरं, गोविंदाग्रज कोणाला म्हणतो आपण? गोविंदाग्रज हे टोपण नाव कोणाचे आहे? बऱ्याच वेळ झालेला आहे आपल्याकडे. ठीक आहे, राम गणेश गडकरी. ठीक आहे, कोणाचं टोपण नाव आहे ते? राम गणेश गडकरी, गोविंदाग्रज, राम गणेश गडकरी. बरेच जण कन्फ्यूज होतात, विवा शिरवाडकर की हे राम गणेश गडकरी. गोविंदाग्रज आलं ना, ग ग, याच्यामध्ये पण ग आहे, राम गणेश गडकरी. ठीक आहे, इथे पण ग आहे आणि इथे पण ग आहे, लक्षात ठेवायचं. काहीतरी हिंट आपल्या लक्षात ठेवायची. कन्फ्यूज म्हणजे बऱ्याच वेळेला विवा शिरवाडकर की गोविंदाग्रज असं आपल्याला कन्फ्यूज होतं, बरोबर आहे ना? विवा शिरवाडकरांना काय म्हणतो आपण? कुसुमाग्रज म्हणतो, आणि राम गणेश गडकरी यांना गोविंदाग्रज म्हणतो, बरोबर आहे ना? आणि राम गणेश गडकरी जे आहेत गोविंदाग्रज, हे बाळकराम नावाने सुद्धा विनोदी लेखन करत होते, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. बाळकराम नावाने सुद्धा ते काय करायचे? विनोदी लेखन. ठीक आहे, आणि कविता जे लिहायचे ते गोविंदाग्रज नावाने लिहायचे. ठीक आहे, आणि कृके दामले, कृष्णा केशव दामले हे तर माहिती आहे तुम्हाला, यांना आपण केशव सुत म्हणतो, आणि प्रके अत्रे आचार्य अत्रे म्हणतो, हे पण तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे, विवा शिरवाडकरांना मी आता सांगितलं तुम्हाला कुसुमाग्रज म्हणतो, आणि राम गणेश गडकरी यांना गोविंदाग्रज म्हणतो. ओके, मग आपलं उत्तर काय? सी. आपलं उत्तर काय? सी. नेक्स्ट, शब्दसमूहाबद्दल एक शब्द दिलेला आहे, त्यापैकी चुकीची जोडी निवडा. ठीक आहे, जगाच्या विनाशाची वेळ, जगाच्या विनाशाची वेळ प्रलय, बरोबर आहे. प्रलय जगाचा जेव्हा नाश, ठीक आहे, त्याला प्रलय म्हणतात. बोलावणे नसताना आलेला आमंत्रित, ठीक आहे, ही चुकीची जोडी आहे. आमंत्रित हा बोलावणे आल्यानंतर येत असतो, बोलावणे नसताना आलेला त्याला आमंत्रित म्हणता येणार नाही. ओके, यस. आणि मग <clears throat> हेच आपलं उत्तर आहे. उजाडण्यापूर्वीचा समय रामप्रहर, हे सुद्धा अगदी बरोबर आहे. हळूहळू होत जाणारा बदल उत्क्रांती, अचानक होणारा बदल क्रांती, बरोबर आहे ना? यस. आणि म्हणून चुकीची जोडी आपल्याला काढायची होती आणि दोन बी नंबरचा पर्याय हे आपलं उत्तर आहे. क्लिअर का? लक्षात आलंय का?
नाही झाला, नाही झाला. आत्मा आत्माराम नाही झाला बघा. एक वेळ लाईटचा प्रॉब्लेम आला आणि मध्ये संडे होता, त्या दिवशी क्लासला सुरुवात झाली होती, तीन प्रश्न झाले, लाईट गेली. हां हां ओके, यस. चला, मराठी व्याकरण ऑल इन वन बॅच आहे बघा आपली, ठीक आहे, तुम्हाला सांगितलेलं आहे मी, सर्व परीक्षेसाठी उपयुक्त अशी बॅच आहे. ओके, यस. आणि ती जी आहे ती तीनशे नव्याण्णवला आहे. ठीक आहे, रेकॉर्डेड बॅच आहे, all in one. Okay, yes, फक्त तीनशे नव्याण्णव आणि व्हॅलिडिटी त्याची नऊ महिन्याची आहे. डाउनलोड करायचं ॲप आणि रेकॉर्डेड बॅच घ्यायची, तुमच्या मित्रांना सांगा. ओके, पुढील काव्यपंक्तीमध्ये आलेला अलंकार ओळखा. सांगा बरं मला अलंकार. वने पसरली माटी जशी शाल पांघरली, उत्प्रेक्षा, यमक, उपमा आणि श्लेष. सांगा मला उत्तर सांगा. श्याम. वने पसरली माटी जशी शाल पांघरली. सांगा, उत्तर द्या. हम्म बघा, बऱ्याच जणांना कन्फ्यूज होतं बघा. ठीक आहे, घाई गडबडीमुळे तुम्ही उत्प्रेक्षा लिहून टाकता. इथे जणू वाटे भाषेगमेने जशी हा साम्यसूचक शब्द वापरलेला आहे. ठीक आहे, वने पसरली माती जशी शाल पांघरली. ठीक आहे, जशी ज्याप्रमाणे. आणि मग इथे उपमा अलंकार आहे. कोणता अलंकार आहे? उपमा अलंकार आहे. एक नंबर नाही केदार, मी तेच सांगितलं तुम्हाला, उत्प्रेक्षा नाही. उत्प्रेक्षा अलंकारामध्ये जणू वाटे भाषे गमे असे शब्द येतात, हे लक्षात ठेवायचं नेहमी. यस, जशी नाही येत, उपमा अलंकार. ओके, नंतर डॉक्टर नरेंद्र दामोदर जाधव यांचे आत्मकथन कोणते? माहिती असेल तुम्हाला. आमचा बाप आणि आम्ही, इडली ऑर्किड आणि मी, करेचे पाणी, रान पालखी. यस, सर्वांना माहिती आहे. आमचा बाप आणि आम्ही, आमचा बाप आणि आम्ही. ठीक आहे, डॉक्टर नरेंद्र दामोदर जाधव, डॉक्टर नरेंद्र दामोदर जाधव. ठीक आहे, त्यांचं आत्मकथन आहे.
यस, एक नंबर. चला नेक्स्ट. मराठी नवकाव्याचे प्रणेते कोणाला म्हटले जाते? मराठी नवकाव्याचे प्रणेते कोणाला म्हटले जाते? सांगा बरं, सांगता येईल का? आरा देशपांडे, बासी मर्ढेकर, विवा शिरवाडकर, पद्मा गोळे. तर मराठी नवकाव्याचे प्रणेते जे आहेत ते आहेत बा शी मर्ढेकर. कोणाला म्हटलं जातं? बा शी मर्ढेकर, मराठी नवकाव्याचे प्रणेते. यस, बा शी मर्ढेकर. यस केदार, बा शी मर्ढेकर. नेक्स्ट, पाठ दाखविणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? पळून जाणे, मदत करणे, मानाचे स्थान मिळणे, प्रारंभ करणे. पाठ दाखविणे याचा अर्थ पळून जाणे. सिंपल आहे, माहिती आहे तुम्हाला. पाठ दाखवणे याचा अर्थ काय? पळून जाणे, पळून जाणे. मदत करणे नाही, मानाचे स्थान मिळा मिळणे नाही, प्रारंभही नाही. ओके, यस, सिंपल आहे. <clears throat> खालीलपैकी कोणत्या म्हणीचा अर्थ इतरापेक्षा वेगळा आहे? खालीलपैकी कोणत्या म्हणीचा अर्थ इतरांपेक्षा वेगळा आहे? चोरावर मोर, शेरास सव्वा शेर. म्हणजे चोरावर मोर आणि शेरास सव्वा शेर ह्या ज्या आहेत ह्या दोन्ही म्हणी समानार्थी आहेत, बरोबर आहे, एकच अर्थ आहे. ठकास महाठक हे सुद्धा या, ठीक आहे, या दोन्ही म्हणीसारखा समानार्थी अर्थाची आहे. चोराच्या मनात चांदणे ही मात्र वेगळी आहे. ठीक आहे, म्हणजे एखाद्याला जर काही दुष्कृत्य करायचं असेल किंवा त्यांनी केलं असेल तर त्याच्या मनामध्ये ते, ठीक आहे, सारखं येत असते किंवा त्याला त्याच्यामध्ये हे वाटत असते, बरोबर आहे. चोराच्या मनात चांदणे, बरोबर आहे. तर ही म्हण जी आहे ती वेगळी आहे आणि मग तिन्ही म्हणी ज्या आहेत ह्या ह्या काय आहेत? समानार्थी आहेत. ओके, यस. चला नेक्स्ट, क्रियापदाचा अर्थ ओळखा. मुलांनी शिस्त पाळावी. वाक्य काय? मुलांनी शिस्त पाळावी. स्वार्थ, आज्ञार्थ, विद्यार्थ, संकेतार्थ. काय येणार? मुलांनी शिस्त पाळावी. पाळावी, वा वी वे एकारांत जे शब्द असतात किंवा क्रियापद असतात, ठीक आहे, तिथे जनरली विद्यार्थी क्रियापद असते. ठीक आहे, आणि मग या क्रियापदाचा अर्थ विद्यार्थी क्रियापदातून व्यक्त होणारा अर्थ विद्यार्थ असतो आणि त्या विद्यार्थामधून सुद्धा कुठला तरी भावार्थ व्यक्त होत असतो. मग मुलांनी शिस्त पाळावी, ठीक आहे, ही इच्छा प्रदर्शित केलेली आहे आणि म्हणून इथे विद्यार्थ येतो. कोणता अर्थ येतो? विद्यार्थ. ठीक आहे, विद्यार्थमधले क्रियापद जनरली वा वी आणि वे व एकारांत असतात, जावे, यावे, नये, ठीक आहे, अशा प्रकारे.
स्वार्थामध्ये फक्त क्रियापदावरून आपल्याला काळाचा बोध होतो. आज्ञार्थामध्ये आज्ञा देणे किंवा मागणे, विनंती, सल्ला, उपदेश, प्रार्थना आणि आशीर्वाद हे भावार्थ व्यक्त होतात. विद्यार्थामध्ये कर्तव्य, योग्यता, इच्छा, तर्क, अनुमान, शक्यता, अंदाज हे भावार्थ व्यक्त होतात. आणि संकेतार्थामध्ये संकेत म्हणजे अट, ठीक आहे, पहिल्या वाक्यामध्ये अट दाखवलेली असते. खालीलपैकी सामान्य नाम नसलेला शब्द ओळखा. सामान्य नाम नसलेला. नगर सामान्य नाम आहे, कारण नगर म्हणजे कोणतेही शहर. नम्रता हे मात्र सामान्य नाम नाही. नम्रता हा गुणधर्म आहे आणि म्हणून ते भाववाचक नाम आहे, धर्मवाचक नाम आहे. नदी सामान्य नाम आहे, नदी म्हणजे कोणतीही नदी. नट सामान्य नाम आहे, नट म्हणजे कोणताही नट, हॉलिवूड, बॉलिवूड, टॉलिवूड कोणताही असू शकतो, बरोबर आहे ना. मग हे सामान्य नाम आहेत. नम्रता मात्र भाववाचक नाम आहे आणि मग तेच आपलं काय येणार, उत्तर येणार. यस, चला नेक्स्ट. हा, ही, हे या सर्वनामांना खालीलपैकी कोणते सर्वनाम म्हणतात? हा, ही, हे या सर्वनामांना खालीलपैकी कोणते सर्वनाम म्हणतात? पुरुषवाचक, दर्शक, प्रश्नार्थक, आत्मवाचक. तर हा, ही, हे, ठीक आहे, ही दर्शक सर्वनाम आहेत. दर्शक सर्वनाम कोणते आहेत? तो, ती, ते, त्या, हा, ही, हे, ह्या. ठीक आहे, मग आपल्याला हा, ही, हेच विचारलंय आणि म्हणून ती दर्शक सर्वनाम आहेत. तो, ती, ते, त्या, हा, ही, हे, ह्या ही दर्शक सर्वनाम म्हणून आपण वापरत असतो. जवळची किंवा लांबची वस्तू, व्यक्ती, गोष्ट दाखवण्यासाठी आपण त्यांचा उपयोग करत असतो. Okay, yes. ज्याचा तळ लागत नाही असा, काय म्हणतो आपण त्याला, की ज्याचा तळ लागत नाही. अनंत, काय म्हणतो आपण त्याला? अनंत म्हणतो, अमर्याद म्हणतो, अथांग म्हणतो की असीम म्हणतो. ज्याचा तळ लागत नाही, ठीक. अनंत म्हणजे नाही अंत ज्याचा असा तो, अमर्याद नाही मर्यादा ज्याला असा जो तो, अथांग म्हणजे ज्याचा थांग लागत नाही, तळ लागत नाही, पत्ता लागत नाही, आणि म्हणून तीन नंबर उत्तर येणार. असीम म्हणजे ज्याला सीमा नाहीत, असीम म्हणजे ज्याला सीमा नाहीत. ओके, यस. आणि म्हणून आपलं उत्तर काय येणार मग? उत्तर काय येणार? अथांग, सी, पर्याय नंबर तीन किंवा सी पर्याय. Yes yes Kedar Shyam. Next, अकलेचा कांदा हा अलंकारिक शब्द कोणासाठी वापरतात? अतिशय विद्वान मनुष्य, अतिशय चैनी मनुष्य, अतिशय मूर्ख मनुष्य, अतिशय श्रीमंत मनुष्य. तर माहीत आहे तुम्हाला अकलेचा कांदा, अकलेचा खंदक हे जे शब्द आहेत अलंकारिक, हे कमालीचा मूर्ख माणूस जो असतो त्याच्यासाठी वापरले जातात. अकलेचा कांदा, अकलेचा खंदक. Okay, yes. समृद्ध मराठी व्याकरण हे मी लिहिलेलं पुस्तक आहे बघा, आणि अवश्य वाचावं असं पुस्तक आहे. ओरिजिनल छापील किंमत जी आहे ती चारशे रुपये आहे. तुम्हाला मात्र फक्त दोनशे ऐंशी रुपयामध्ये घरपोच ते मिळेल बाय पोस्ट. ठीक आहे. पुस्तक तुम्हाला लागत असेल, मित्राला लागत असेल तर त्यांना काय करायचं, मला मॅसेज करायचा आहे nine eight five zero five zero three one two एटवर पुस्तक पाहिजे असा मॅसेज करायचा, पुढील माहिती तुम्हाला मिळेल. घरपोच तुम्हाला तीन दिवसामध्ये पुस्तक मिळेल. अवश्य वाचावं असं पुस्तक. ओके. <coughs> नितीन, क्वेश्चन झाले ना, संपत आले ना, वीस प्रश्न झाले, वीस प्रश्न झाले नितीन. यस, चला नेक्स्ट. खालीलपैकी पौष महिन्यात येणारा सण कोणता? बघा, मी तुम्हाला बरेच वेळा सांगितलं की तुम्हाला मराठी महिने पाहि माहिती पाहिजे, मराठी ऋतू माहिती पाहिजे, बरोबर आहे ना. त्याच्यानंतर नक्षत्र माहिती पाहिजे, कारण नक्षत्रावर सुद्धा प्रश्न आलेला आहे, बरोबर आहे. आणि तुम्हाला कोणत्या महिन्यात कोणते सण येतात महत्त्वाचे, मराठी महिने बरं काय, इंग्रजी नाही, तर मराठी महिने जे आहेत आपले त्या महिन्यामध्ये कोणत्या महिन्यात कोणते सण येतात हे सुद्धा माहिती असणं जरुरी आहे. असा प्रश्न जर तुमचा बरोबर आला, तुम्ही हजारो विद्यार्थ्यांना मागे टाकलेलं असते. ठीक आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे असे प्रश्न तुम्हाला यायला पाहिजे आणि आपण नेमकं इथे दुर्लक्ष करतो आणि तिथेच आपली चूक होते, कारण बाकीचं सर्व अख्ख्या महाराष्ट्रालाच येते. ठीक आहे, मग अशा काही गोष्टी आहेत, ह्या गोष्टी सर्वच विद्यार्थी अभ्यासत नसतात, बरोबर आहे ना, किंवा त्यांना कोणी तसं सांगितलेलंही नसते. लक्षात आलं काय? आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलंय, बरोबर आहे ना, प्राण्यांचे आवाज, प्राण्यांचे राहण्याचे ठिकाण, बरोबर आहे. मग तसंच मराठी महिने, मराठी मराठीमधले आपले ऋतू कोणते आहेत, बरोबर आहे, नक्षत्र कोणते आहेत. मग आता पुन्हा आपल्या लक्षात आलं की आपल्याला मराठी महिन्यानुसार त्या त्या महिन्या मराठी महिन्यामध्ये कोणकोणते महत्त्वाचे सण येतात हे सुद्धा माहिती पाहिजे. ठीक आहे, तर पौष महिन्यात येणारा जो सण आहे बघा तो आहे दसरा नाही, अश्विन कार्तिक नाही, गुढीपाडवा चैत्र, मकर संक्रांत. कोणता? मकर संक्रांत. हा कधी येतो? पौष महिन्यामध्ये येतो, पौष महिन्यामध्ये, कारण पौष महिन्यामध्ये थंडी असते बघा. ठीक आहे, यस.
हां, चौदा जानेवारीला येतो. यस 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 यस, ते इंग्रजी महिन्यानुसार, परंतु पौष महिना. ठीक आहे, यस. नेक्स्ट, वाक्याच्या शेवटी योग्य विरामचिन्हाचा वापर करा. ताप थांबला का तिचा. ठीक आहे, प्रश्नचिन्ह आहे, स्वल्पविराम आहे, सांगा बरं काय येणार? उद्गारार्थी आहे, फुलस्टॉप आहे, पूर्णविराम आहे. हां, ताप थांबला थांबला का तिचा, प्रश्नचिन्ह येणार. काय येणार? प्रश्नचिन्ह, बरोबर आहे ना? आणि म्हणून आपलं उत्तर काय येणार? आपलं उत्तर काय येणार? ए. आपलं उत्तर काय येणार? ए. यस. चला नेक्स्ट, सिंपल आहे. माझे पुस्तक या शब्दातील माझे हा शब्द डॅश डॅश आहे. क्रियापद, केवल प्रयोगी अव्यय, सार्वनामिक विशेषण, उभयान्वयी अव्यय. सांगा बरं उत्तर. माझे पुस्तक याच्यामध्ये माझे काय आहे? क्रियापद, केवल प्रयोगी अव्यय, सार्वनामिक विशेषण, उभयान्वयी अव्यय. सार्वनामिक विशेषण काय आहे? सार्वनामिक विशेषण. माझे, माझ, मी हे जे सर्वनाम आहे, मी या सर्वनामाला प्रत्यय लागून माझा, माझी, माझे, माझ्या ही सार्वनामिक विशेषणं तयार होतात. ठीक आहे, माझा, माझी, माझे, माझ्या, तर हे काय सार्वनामिक विशेषण आहे. ओके, चला नेक्स्ट. मरावे परी कीर्तिरूपे उरावे या वाक्यातील उभयान्वयी अव्यय कोणते? माहिती आहे तुम्हाला, हे संयुक्त वाक्य आहे. ठीक आहे, आणि आपल्याला यातलं काय बघायचं आहे? उभयान्वयी अव्यय. ठीक आहे, परी, परी हे काय? न्यूनत्वबोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय. परी हे काय? न्यूनत्वबोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आहे. आणि म्हणून आपलं उत्तर काय येणार? परी. ठीक आहे, आणि प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय असल्यामुळे या संपूर्ण वाक्याला आपण काय म्हणणार आहे? या संपूर्ण वाक्याला आपण काय म्हणणार आहे? संयुक्त वाक्य म्हणणार आहे. काय म्हणणार आहे? संयुक्त वाक्य. Okay, yes. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना डॅश डॅश म्हणतात. वर्ण, शब्द, अक्षर, वाक्य. ठीक आहे, माहित आहे तुम्हाला. तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? वर्ण म्हणतो. काय म्हणतो? वर्ण, बरोबर आहे ना? आणि मग पूर्ण उच्चाराचे जे वर्ण असतात त्यांना आपण अक्षर म्हणतो. पूर्ण उच्चाराचे वर्ण, मग त्याच्यामध्ये सर्व स्वर आणि स्वरयुक्त व्यंजने यांचा समावेश होतो अक्षरामध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर शब्द म्हणजे अर्थपूर्ण अक्षरांचा समूह, त्याला शब्द म्हणतो आपण. आणि वाक्य म्हणजे अर्थपूर्ण शब्दांचा समूह, त्याला आपण वाक्य म्हणतो. तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना वर्ण म्हणतात आणि यांना स्वन असंही म्हणतात. म्हणजे जे मूलध्वनी आपण भाषेमध्ये वापरतो, ज्या तोंडावाटे निघणाऱ्या वर्णांच्या मूलध्वनीच्या आपण खुणा केलेल्या आहेत, बनवलेल्या आहेत, चिन्ह बनवलेले आहेत, ठीक आहे, अशा मूलध्वनींना आपण स्वन म्हणतो. ठीक आहे, स्वन लक्षात आलंय का? अम आणि आहा हे आहेत स्वर, व्यंजन, स्वरादी, व्यंजनादी. ठीक आहे, तर स्वरादी आहेत. काय आहेत? स्वरादी. या शिरोबिंदूचा उच्चार होण्याच्या आधी स्वर लागतो आपल्याला कुठला तरी, आणि या दोन बिंदूचा उच्चार होण्याच्या आधी सुद्धा आपल्याला स्वर घ्यावा लागतो, त्याच्याशिवाय यांचे उच्चार आपल्याला करता येत नाहीत आणि म्हणून त्यांना काय म्हणणार आपण? स्वरादी. असे वर्ण, असे उच्चार की ज्यांच्या आधी स्वर घ्यावा लागतो, त्याच्याशिवाय त्यांचे उच्चार होत नाहीत आणि म्हणून आपलं उत्तर असणार स्वरादी. शेवटचा प्रश्न होता. ओके, यस, तर इथे आपण थांबूया. एकसष्ट प्रश्नपत्रिका आपण आतापर्यंत घेतलेल्या आहेत. ओके, यस, पठाण मॅडम, चला श्याम, मुक्ता मॅडम, उद्या भेटूया. विजा विराज, केदार, ठीक आहे, उद्या भेटूया आपण तीन वाजता. Okay, yes.